नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये सहकारी साखर कारखान्यामध्ये सोमेश्वर, माळेगाव आणि श्री छत्रपती कारखाना हे तीन साखर कारखाने ऊसाचे गाळप, साखर उत्पादन व साखर उतारा मिळवणे यामध्ये आघाडीवर असतात. या वर्षीच्या गाळप हंगामामध्ये साखर उतार्यात सोमेश्वर कारखाना प्रथम आहे, तर श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याने माळेगाव सहकारी साखर कारखान्याला साखर उतार्यात मागे टाकून आघाडी घेतली आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्यापेक्षा 0.16% जास्त साखर उतारा श्री छत्रपती कारखान्याने मिळवला आहे. साखर उतार्याच्या बाबतीत सोमेश्वर कारखाना जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर असून कारखान्याने सरासरी 11.10% साखर उतारा मिळवलेला आहे. श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याने साखर उतारामध्ये दुसऱ्या क्रमांकाची आघाडी मिळवत 10.85% सरासरी साखर उतारा मिळवला आहे. सोमेश्वर कारखान्याने आतापर्यंत 5,25,803 टन ऊसाची गाळप करून 5,81,100 क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. माळेगाव कारखान्याने 5,06,954 टन ऊसाचे गाळप करून 5,32,200 क्विंटल साखरेचे उत्पादन केलेले आहे. श्री छत्रपती कारखान्याने 4,33,295 टन ऊसाचे गाळप करून 4,61,200 क्विंटल साखरेचे उत्पादन केलेले आहे. या साखर कारखान्यांनी गाळप हंगामाचे 56 दिवस पूर्ण केलेले आहेत. श्री छत्रपती कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांच्या नेतृत्वाखाली कारखान्यामध्ये गाळप हंगामाचे योग्य नियोजन झाल्यामुळेच कारखान्याला जास्तीत जास्त साखर उतारा मिळत आहे. संचालक मंडळाने 12 लाख टन ऊसाच्या गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असून कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक, उपाध्यक्ष कैलास गावडे यांच्यासह संचालक मंडळ कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊसाचे गाळप आपल्याच कारखान्यात करावे असे आवाहन सभासदांना वेळोवेळी करत असतात. एकंदरीत पुणे जिल्ह्यात साखर उतार्यात सोमेश्वर कारखाना प्रथम तर श्री छत्रपती कारखाना हा दुसरा क्रमांक साखर उतार्यात येतो. राज्यात ऊस गाळप हंगाम हा जोरदार आणि जोमात चालू असून जवळजवळ 20 ते 25% हे ऊसाचे गाळप आतापर्यंत झालेले असून आणखी 3 महिन्याच्या वर हे गाळप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागील खरीप हंगामात अतिवृष्टी झाल्यामुळे बऱ्याच शेतात आणखीही ट्रॅक्टर किंवा ट्रक यासारखी वाहने घालता येत नसल्यामुळे साखर हंगाम हा थोडा अडखळत चालत असून बऱ्याच शेतात अद्यापपर्यंत ही चिखल असून या शेतामध्ये अद्यापपर्यंत ऊस गाळप हे झालेले नाही. पण आता हळूहळू परिस्थिती सावरत असून बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात आता हळूहळू या ऊस टोळ्या जात असून त्यांच्या ऊस तोड हे होत आहे. धन्यवाद.